पुणे जिल्ह्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केल्यानंतर या मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. त्यातच या मतदारसंघातनं गेल्या 3 वेळेला निवडून गेलेले शिवसेनेचे खासदार शिवाजीराव अढळराव पाटील यांनीही अजित पवार यांचं हे आव्हान स्वीकारलं असून आता अजित पवारांनी शब्द फिरवू नये, त्यांनी शिरूरमधनंच निवडणूक लढवावीच असं आव्हान शिवाजीराव अढळराव पाटील यांनी केलं.
काल शिरूर या ठिकाणी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर गर्जना केली. शिरूर लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादीचे कोणीही आमदार लढायला तयार नाहीत, सगळे पळपुटे आहेत. तर मी शिरूरमधून जर शरद पवारांनी परवानगी दिली, संमती दिली, तर मी शिरूरमधून लढायला इच्छुक आहे आणि मी फॉर्म भरल्यावर निवडून येईल, कारण मी निवडून नाही आलो तर पवारांची अवलाद सांगणार नाही. मला एवढं सांगायचं आहे की अजित पवारांनी जे स्टेटमेंट केलं त्या वक्तव्याशी त्यांनी प्रामाणिक राहावं. आता माघार घेऊ नका. जाहीरपणे तुम्ही सांगितलंच आहे ते शिरूरमधून लढून मला पराभूत करणार, तर माझी त्यांना जाहीर सांगणं आहे की आता माघार घेऊ नका, मला तुमच्याशी दोन हात करायची तयारी आहे. मी सुद्धा मराठ्याची अवलाद आहे, आढळराव घराण्यातला आहे, मी पण नाव सांगणार नाही, पण विजय घेऊनच येईल.